नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची माहिती म्हणजेच की आता e-KYC संदर्भात GR आलेला आहे, तर ते पुढे आपण थोडक्यात जाणून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर महिलांनो, तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र शासनाने 18 सप्टेंबर 2025 रोजी बघा ह्या GR आलेला आहे. तर यात काय सांगितलेले आहे की आता योजनेत ज्या महिला म्हणजेच की लाभार्थी महिला पात्र आहेत, तर अशा महिलांचे आता e-KYC करणे आवश्यक आहे. आणि पुढे सांगितलेले आहे की या महिलांसाठी महिला व बालविकास विभागाने अधिकृत संकेतस्थळावर याबद्दल माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजेच की e-KYC कशी करायची, तर त्या संदर्भात ही अधिकृत संकेतस्थळावर माहिती उपलब्ध आहे. तर पुढे सांगितलेले आहे की लाभार्थ्यांनी या वेबसाईटवर जाऊन त्यांची म्हणजेच की लाभार्थी महिलांनी आपली e-KYC प्रक्रिया पूर्ण करावी. आणि पुढे सांगितलेलं आहे की आता ही पडताळणी GR मधील तारखेपासून म्हणजेच की 2 महिन्याच्या आत आता करणे बंधनकारक आहे. तर तुम्ही महिलांनो पाहू शकता की आता GRच्या माहितीनुसार म्हणजेच की हा GR आल्यापासून तर 2 महिन्याच्या आत तुम्हाला आता e-KYC करणे अनिवार्य आहे. आणि पुढे सांगितलेलं आहे की तसेच दरवर्षी जून महिन्यातून 2 महिन्यांच्या आत e-KYC करणे आता आवश्यक राहिलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता की आता दरवर्षी ज्या महिला लाभार्थी आहेत, तर अशा महिलांना आता जून महिन्यापासून तर 2 महिन्यांच्या आत e-KYC करणे आता आवश्यक राहिलेले आहे. आणि पुढे सांगितलेले आहे म्हणजेच की हा GR मध्ये म्हणजेच की GR आलेला आहे, तर त्या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिला पात्र आहे, तर अशा महिलांना हप्ता मिळण्यासाठी आता e-KYC करणे आता अनिवार्य सरकारने केलेले आहे, तरच तुम्हाला पुढील हप्ता आता मिळून जाईल. म्हणूनच पाहू शकता की जर तुम्ही या योजनेचा लाभार्थी असाल तर GR मध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही तातडीने आपली e-KYC करणे आवश्यक आहे, कारण की त्यामुळे तुम्ही योजनेचा पुढे लाभ घेत राहताल. तर ही माहिती GR वरून घेतलेली आहे. तर अधिकृत माहिती पाहण्यासाठी तुम्ही त्या GR संकेतस्थळावर जाऊन संपूर्ण माहिती पाहू शकता. आणि माहिती कशी वाटली तर तुम्ही त्याबद्दल कमेंटमध्ये सुद्धा कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन माहितीमध्ये, तर तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.